श्री गुरुदेव नमस्कार. आज आपण ब्लाऊज शिवून शिल्लक राहिलेल्या कापडांपासून खूप सुंदर असा मोबाईल पाऊच शिवणार आहोत. खूप छान अशी छोटी पिशवी शिवणार आहोत. यामध्ये आपण आपले मेकअपचे सामान ठेवू शकतो व मोबाईलही ठेवू शकतो, आपले पैसे ठेवू शकतो. अशी आपण खूप छान अशी कमरेची पिशवी शिवायची आहे. मैत्रिणींनो, चला तर आपण शिवून घेऊया कमरेची पिशवी. हे पहा, हे मी 6-7 इंचाचं कापड कट करून घेतलेलं आहे व त्याला एक साईडने आपण फोल्ड करून घेत आहोत. आता आपण 5 इंचाचं एक कापड घ्यायचं आहे. हे पहा, हे पिवळ्या कलरचं, तेही आपण 6 इंच रुंदी घ्यायची आहे व याची उंची 5 इंच आहे. आपण हिरव्या कापडाच्या मापातच हे घेतलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे माझे येणारे पुढील व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. हे पहा, एक 7 इंचाचं कापड आहे व एक 5 इंचाचं कापड आहे, ते आपण एकमेकांवरती ठेवून शिवून घेतलेलं आहे. दोन्ही साईडने आपण याला खालूनही टीप मारायची आहे, म्हणजे त्याचं पलटी वगैरे पडणार नाही. व ही कापडे आपली एकसारखे मी 3 कलरचे कापडाचे तुकडे घेतलेले आहेत. हे तुकडे आपले 14 इंचाचे आहेत. आपण ते एक साईडने दुमडणार आहोत व एक साईड आपली टीपमध्ये जाणार आहे. तर आपल्याला ही जो आपण मोबाईलसाठी पाऊच किंवा पिशवी जो करत आहोत ती आपल्याला 13 इंचाची हवी आहे. जास्त मोठीही नाही करायची व जास्त छोटीही करायची नाही, त्यामध्ये मग सामान बसत नाही व्यवस्थित. त्यामुळे आपण पहा आता हे तिन्ही तुकड्यांची एक एक वरची साईड फोल्ड करून घेत आहोत. खूप सोप्या पद्धतीने हा मोबाईलचा पाऊच मी आज तुम्हाला तयार करून दाखवत आहे. या पिशव्या शिवल्यानंतर न खूप छान दिसतात. मी याआधीसुद्धा आपल्या चॅनलवरती वेगवेगळ्या डिझाईनचे दाखवलेले आहेत मोबाईलचे पाऊच, छोट्या छोट्या पर्स. हे पहा, हे असं आपण टीप मारून घेतलेले आहे. आता आपले हे जे कापड आहे त्या कापडाच्याच मापाने आपण त्याची रुंदी घ्यायची आहे. हे 15 इंच आहे, आपल्याला 13 इंच ठेवायचं आहे. त्यामुळे आपण ते खालून थोडंसं कट करून घेणार आहोत व टीप मारणार आहोत. हे पहा, याला तिन्ही साईडने टीप मारायची आहे, आडवी व उभी डबल डबल टीप मारून घ्यायची आहे. मैत्रिणींनो, मी आपल्या चॅनलवरती ताटावरचे रुमाल रुखवतावर ठेवण्यासाठी आपण ताटावरचे रुमाल विकत आणतो. ते रुमाल विकत न आणता वेगवेगळ्या डिझाईनचे रुमाल कसे घरच्या घरी तयार करायचे याचे व्हिडिओ दाखवलेले आहेत. आपण दरवाजासाठी कवड्यांचे तोरण आणतो, आंब्याच्या पानाचे तोरण आणतो, कापडी, ते सुद्धा मी हिरव्या ब्लाऊज पीसपासून तयार करून दाखवलेले आहे. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व पाहू शकता, खूप सुंदर असे तोरण बनवलेले आहे. हे पहा, याला आपण डबल टीप आता मारून घेत आहोत.
यानंतरनं हे असे आपले कप्पे तयार झालेले आहेत. आता हे जे एकसारखे दोन तुकडे आहेत, आपण याच्या सरळ बाजूला या तुकड्यांची उलटी बाजू ठेवायची आहे. पाहू शकता तुम्ही, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे व्हिडिओमध्ये ज्या दिलेल्या छोट्या छोट्या टिप्स आहेत त्या तुमच्या लक्षात येतील. हे पहा, याची उंची थोडी जास्त झालेली आहे, मी अजून थोडी दुमडून कमी करत आहे. आपण या सरळ साईडवरती कापडाची सरळ साईडच ठेवून घ्यायची आहे, म्हणजे ते उलट केल्यानंतरनं सरळ सरळ साईड बाजूला येतात व हे कप्पेसुद्धा बाहेर येतात. मागच्या पुढच्या साईडला सरळच बाजू येते. हे पाहू शकता तुम्ही. आपण याला अशी तीन साईडने टीप मारून घ्यायची आहे. वरची साईड आपल्याला ओपन ठेवायची आहे, त्या बाजूने आपण मोबाईल वगैरे आपलं जे काही सामान आहे ते ठेवणार आहोत. याला डबल डबल टीप देऊन घ्यायची, म्हणजे यातून काही ठेवलेलं पडत नाही व ते लवकर फाटत नाही. बरेच दिवस हा पाऊच टिकतो. हे पहा मैत्रिणींनो, मी आपल्या चॅनलवरती सप्तपदीसाठी ज्या सुपाऱ्या लागतात त्या डेकोरेशन कशा करायच्या याचे व्हिडिओ दाखवलेले आहेत. आपण जर त्या सुपाऱ्या विकत घ्यायला गेलो तर आपल्याला 400 ते 500 रुपयाला 7 सुपाऱ्या भेटून जातात. त्या आपण घरच्या घरी थोड्याशा साहित्यामध्ये कशा तयार करायच्या याचे व्हिडिओ मी तुम्हाला दाखवलेले आहेत. आपल्या चॅनलवरती मी औक्षण सुपारी म्हणून बरेच सुपाऱ्या तयार करून दाखवलेल्या आहेत व सप्तपदीसाठी सुपारीसुद्धा तयार करून दाखवलेली आहे. हे पहा, ही अशी आपली पिशवी व पाऊच तयार झालेला आहे. यामध्ये आपण थोड्याशा छोट्या मोठ्या वस्तू ठेवून पाहूया. मी यामध्ये काही जास्त वस्तू ठेवत नाही, मोजक्याच वस्तू ठेवून दाखवते तुम्हाला. हे अशाचे दोन कप्पे व आतमध्ये दोन मोठे दोन कप्पे व छोटे दोन कप्पे असे तयार केलेले आहेत. यामध्ये आपण पैसे, पेन व मोबाईलसुद्धा ठेवू शकतो. आतापर्यंत आपल्या चॅनलला ज्या माझ्या मित्रमैत्रिणींनी सबस्क्राईब केले त्या सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. असा सपोर्ट करत राहा, व्हिडिओ पाहत राहा व आपल्या जास्तीत जास्त फ्रेंडला शेअर करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण पाहिला त्यासाठी खूप खूप धन्यवाद.